नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज <clears throat> मी तुम्हाला सांगणार आहे फेब्रुवारी महिन्यातले काही पिकं जी आपल्याला चांगली ठरू शकतात, चांगल्यापैकी नफा मिळू शकतो आणि याच्यासाठी आपल्याला तयारी करणं पण खूप गरजेचं आहे. कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये बरीच पिकं अशी असतात की जी आपल्याला नकळत फायदा देऊन जाऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या व्हरायटी तर सांगणार आहेच, पण यामधून तुम्हाला चांगली माहितीसुद्धा मिळणार आहे आज, ज्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. दोन हजार पंचवीस जे आहे हे मुळात थोडंसं किचकट जाणार आहे, त्यामुळं पिकं तुम्हाला मी इथं मल्टिपल सांगणार आहे. टॉप पिकं वगैरे काही सांगणार नाही, सगळे टॉपच आहेत. फक्त काय आहे की बाजारभाव त्यांना सापडला पाहिजे. तर मी तुम्हाला अशीच पिकं सांगेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला बाजारभाव सापडेल. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक आहे तर हे आहे मिरची. मिरची मुळात यावर्षी लागवड भरपूर आहे, <clears throat> खूप जास्त लागवड आहे. पण मिरचीचा एक प्लस पॉईंट असा असतो की मिरचीला उन्हाळ्यामध्ये खूप चांगला रेट मिळतो. लागवड जरी जास्त असली तरी आपल्याला मिरचीचा दुहेरी फायदा करता येतो, एकतर हिरवी मिरची किंवा लाल मिरची. तर लागवड करताना आपल्याला दुहेरी उत्पादन घेता येईल अशी व्हरायटी करा, जेणेकरून रेट उद्या राहील नाही राहील, जर रेट जरी कमी पडला अशा वेळेस जर आपल्याला परवडली नाही मिरची तर अशा वेळेस आपण ती लाल करूनसुद्धा विक्री करू शकतो. शक्यतो मिरची करताना ताकंडीचा जास्तीत जास्त वापर करा, व्यवस्थापन व्यवस्थित ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्लॉटवर जास्त अडचणी येणार नाहीत आणि खर्च जास्त होणार नाही. त्यानंतर दुसरं जे पीक आहे तर दुसऱ्या पिकामध्ये आहे खरबूज. खरबूज पिकाला मी असं सांगणार नाही की खूप जास्त रेट मिळेल, परंतु एक साधारणतः पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर अगदी आरामात मिळेल. आणि लागवड करायचं ठरल्यास तुम्हाला आत्तापासूनच लागवडीला सुरुवात करावी लागेल. एक पंधरा दिवसामध्ये लागवड तुमची झाली पाहिजे, कारण पुढं जे वातावरण बदलणार आहे त्याची ही समस्या खूप मोठी आहे. कारण हीट जास्त वाढू शकते आणि हीट जर वाढली तर पुन्हा परत प्रॉब्लेम, म्हणून ऊन वाढण्याच्या अगोदर आपली सेटिंग आणि फुगवणीसाठी माल जो आहे हा सुरू झाला पाहिजे. तर कुंदन एक व्हरायटी आहे आणि बॉबी, या दोन्हीपैकी शक्यतो तुम्हाला जे शक्यता होईल किंवा जे मिळेल ते तुम्ही लागवड करू शकता. आणि याला खूप उशीर व्हायला नको आहे. तुम्ही जेवढा उशीर कराल तेवढं तुमचं पीक जे आहे हे रिस्कमध्ये जाऊ शकतं. आणि मुळातही पीक जे आहे हे थोडंसं खर्चिक आहे, त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना पेलवतं आहे अशाच शेतकऱ्यांनी या पिकाची तयारी करा. त्यानंतर तिसरं पीक आहे टरबूज. आता टरबूज पिकांची काय झालं आहे की सीझन म ऑफ सीझन जो होता, म्हणजे ज्या सीझनमध्ये आपल्याला दरवर्षी रेट राहतो त्या सीझनमध्ये मात्र यावर्षी रेट नाही आहे, म्हणजे रेट कमी आहे. आता यावर्षी साधारणतः जो ज्या ठिकाणी किंवा ज्या वेळेला आपल्याला टरबूजला पंधरा रुपये रेट मिळतो त्यावेळेस टरबूजाची रेकॉर्ड ब्रेक विक्री झाली आहे सीडची, परिणामी सीड मिळाले नाही आहेत आणि ज्यावेळेस खूप चांगला रेट राहतो त्यावेळेस मात्र टरबूज जे आहे हे अगदी दहा रुपयावर येऊन थांबलं आहे. अगदी पाच रुपये सहा रुपये मागच्या पंधरा दिवसामध्ये रेट चालू होता. त्यामुळं लागवड तुम्ही आता करू शकता. हाच रेट जरी आपल्याला मिळाला, साधारणतः सात रुपये आठ रुपये जरी मिळाला तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये समाधानी राहू शकतो, कारण आपल्याला टनेज थोडंसं वाढवायचं आहे. टरबूज लागवड करताना लक्षात घ्या, जर तुमची जमीन ओली असेल, जमीन तयार नसेल तर जमिनीला पूर्णपणे सुकू द्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्या बेडची तयारी करायची किंवा क्षेत्राची तयारी करायची आहे. लक्षात घ्या, टरबूजामध्ये विल्टिंग समस्या खूप रिस्की आहे आणि ही समस्या आपल्याला टरबूज पिकामध्ये येते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की लागवड केल्यानंतर साधारणतः दोन दिवसामध्ये ट्रायकोडर्मा प्रति एकर दोनशे ग्रॅम, सुडोमोनस प्रति एकर दोनशे ग्रॅम, मायकोरायझा एक लिटर किंवा शंभर ग्रॅम किंवा चार किलो खतामधून दिला जरी तरी चालतो. तरी असा डोस आपल्याला जो आहे हा पहिला डोस घ्यायचा आहे. ट्रायकोडर्मा सुडोमोनसमुळे काय होतं की जमिनीतील जी काही घातक बुरशी आहे ही पूर्णपणे मरून जाते आणि प्लॉट चांगला राहतो, सड लागत नाही, विल्टिंगची समस्या आपल्याला शक्यतो शेवटपर्यंत येणार नाही. फक्त लक्षात घ्या, टरबूजाला कोणीतरी सांगितलंय, कोणीतरी सल्ला दिला आहे म्हणून लगेच हमला वगैरे ड्रिंचिंग करू नका, नाहीतर जे जीवाणू आपण मातीमध्ये सोडले ते मरतील आणि सायपरमेथ्रिनच्या स्ट्रोकमुळं जी रोपं आहेत तीसुद्धा जळून जातील. त्यामुळं कधीही ट्रीटमेंट घेताना शक्यतो एकाच माणसाचा सल्ला घ्या ज्याला सगळं माहिती आहे, प्रॉपर माहिती आहे, किंवा किमान तुमचा तोटा होणार नाही याच असं नियोजन करा. त्यानंतरचं पीक आहे भोपळा. भोपळा म्हणजे दुधी भोपळा. आता दुधी भोपळा अशा शेतकऱ्यांनी नियोजन करा की ज्या शेतकऱ्यांकडे जमीन कमी आहे, म्हणजे पाच गुंठे आहे, सात गुंठे आहे, दहा गुंठे आहे, अशा शेतकऱ्यांनी हे पीक नक्की करा. कारण याच्यामध्ये आपल्याला अगदी लोकल बाजार जरी पकडला तरी साधारणतः पाच ते सहा रुपये नग आपल्याला रेट मिळतो. जर स्वतः हात विक्री केली तर साधारणतः दहा रुपये नग नगाप्रमाणे विक्री होते. तर दहा गुंठ्यामध्ये किती जरी नाही म्हटलं तरी साधारणतः आपल्याला रोज शंभर ते दीडशेपर्यंत भोपळे हे मिळत जातील वेल संख्यानुसार. एवढं जरी आपल्याला उत्पादन मिळत राहिलं, साधारणतः शंभर जरी निघाले तरी पाचशे ते सहाशे सातशे रुपयापर्यंत पर डे आपला चालू होतो. कमीत कमी फवारण्यामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आणि सगळ्यात चांगलं उत्पादन देणारं हे पीक. आणि खास करून ते त्या शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडं कमी क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांसाठी. त्यानंतरचं पीक आहे तर हे म्हणजे वांगी. आता वांगी आत्ताच्या कंडिशनला मार्केट थोडेसे डाऊन आहेत, खास करून बारटोकचा विचार करायचं झालं तर. आणि तुम्हाला अशी पण समस्या येणार आहे की काही साधारणतः एक महिना दीड महिना असाही कालावधी दरवर्षी येतो की प्रत्येक लागवडीमध्ये एक महिना जो आहे हा आपला मंदीमध्ये सापडतो. त्यामुळं खचून जायचं नाही आणि माघार घ्यायची नाही, तरच वांगी पीक करायचं आहे. तर वांगी पीक असं आहे की साधारणतः तुम्ही सहा महिन्यापर्यंत अगदी आरामात चालवू शकता.
खूप जास्त खर्च करू नका, फक्त मातीवर खर्च करा, पिकावर खर्च करत बसू नका. माती व्यवस्थित निर्जंतुकीकरण करा मातीचं, मातीला पोषण जेवढं पाहिजे तेवढं द्या, मल्चिंग करा, ठिबक करा. यामुळं काय होणार आहे की तुमचं नियोजन तुम्हाला करता येईल. वांगी जरी पीक केलं तरी त्या वांगी पिकामध्ये तुम्हाला कोबी घेता येईल, फ्लावर घेता येईल किंवा छोटी छोटी पिकं जी आहेत ती घेता येईल किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल्स आहेत ते पण घेता येईल. म्हणजे मल्टिपल पिकं तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. जसं की इथं मी मल्टिपल पिकांचा पॅटर्न केला आहे. एका ठिकाणी तुम्हाला पहा इथं फ्लावर दिसतोय, मध्ये बारटोक वांगं लावलेलं आहे. इकडं इकडची जी बाजू आहे तर या बाजूला आपण डांगर बसवलेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की मध्ये जे वांगं आहे तर हे वांगं त्याला काय करणार आहे की झाकून घेणार आहे. तर आता त्याच्यासाठी ही सोल्युशन आहे. मुळात ही जी वेल आहेत तर हे वेल आपण असे बाजूला टाकले की त्यांचा जो वसावा पडतो तर तो नाहीसा होतो आणि सूर्यप्रकाश इकडनं पडतो, त्यामुळं डायरेक्टली अगोदर सूर्यप्रकाश वांग्यावर पडतो आणि नंतर डांगरवर पडतो, त्यामुळं ही सुद्धा समस्या येत नाही. यासाठी फक्त तुम्हाला करायचं आहे काय तर योग्य नियोजन. त्यानंतरचं पीक आहे फ्लावर. फ्लावरमध्ये साठ दिवसामध्ये येणाऱ्या दोन व्हरायटी आहेत. एकतर सिंजेंटाची पंधरा बावीस आहे किंवा क्लॉसची गरिमा आहे, जी गरिमा मी इथं लागवड केली आहे. पहा, अतिशय छान व्हरायटी आहे, मला खूप आवडली, मस्त वाटली. याच्यावर फक्त दोन ताकांडीच्या फवारण्या झाल्यात, दुसरी पण या दोन दिवसामध्येच घेतली आहे. परंतु तुम्ही पाहू शकता याच्यावर कसल्याही रसशोषक किडींचा प्रादुर्भाव नाही, पांढरी माशी नाही, थ्रिप्स नाही, अळी नाही. अळी साधारणतः एक टक्क्यामध्ये होती, तर त्या अळीला कंट्रोल करण्यासाठी सुद्धा आपण ताकांडीची फवारणी घेतली आणि आज पूर्ण निरोगी असा प्लॉट आहे. तर हे पीकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे सोडून आणखी तुम्ही डांगरसुद्धा घेऊ शकता, परंतु डांगर तुम्हाला तुमच्या रिस्कवर घ्यावं लागेल. मी माझ्या रिस्कवर जवळजवळ तीन एकर डांगरची लागवड केलेली आहे, ज्याच्यामध्ये ही जी व्हरायटी तुम्हाला दिसते अतिशय छान अशी दिसते, तर ही आहे माहिको कंपनीची M P H zero one. दुसरीकडं अडीच एकरमध्ये लागवड झालेली आहे, तर ती व्हरायटी आहे अंकुरची पेपो एकशे सोळा. म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, दिसण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या आहेत, त्यांच्यासाठी व्यापाऱ्यांचं सिलेक्शनसुद्धा वेगवेगळं आहे. आणि हे सगळं असताना मी ते लागवड केली आहे, म्हणजे त्याच्यावर मार्केटिंगवर सुद्धा मी तेवढंच भर दिला आहे जेवढं लागवडीवर दिला आहे. <clears throat> यानंतरचं पुढचं पीक करायचं असेल तर एक्झॉटिक व्हेजिटेबलमध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये एकतर तुम्ही लाल कोबी करा. लाल कोबी रेड जेवेल ही व्हरायटी आहे सकाटाची, <clears throat> साधारणतः एक रुपयाला रोप मिळतं आणि दोन महिन्यामध्ये हा माल निघतो. परंतु याच्यासाठी तुम्हाला स्वतः मार्केटमध्ये जावं लागेल. मार्केट हा तीन मार्केटमध्ये चालू शकतो, चार मार्केटमध्ये. एक गुलटेकडी मार्केट, दुसरं नाशिक मार्केट, तिसरं गुलटी Vashi market A P M C Mumbai, आणि चौथं जे मार्केट आहे तर हे आहे दादरमध्ये. आणि तिथं तुम्हाला पंधरा टक्के कमिशन द्यावं लागतं. तिथंही रेट चांगलं मिळतो, परंतु तिथं तुम्ही स्वतः जायचं आहे आणि स्वतः जाऊन व्यापारी पाहिजेत.
कारण सगळं जर तुम्हाला व्हिडिओमधून गे मिळत गेलं तर तुम्हाला त्याचं महत्त्व समजणार नाही. परिणामी तुम्हाला ज्या गोष्टी समजायला पाहिजेत त्या तुम्हाला समजणार नाही. त्याच्यासाठी स्वतः मार्केट शोधायचं आहे. मी तुम्हाला फक्त लिंक दिली, मार्केट कुठं आहे, कसं विकलं जातं आणि काय विकलं जातं. बाकी तुम्ही स्वतः सर्च करा, सर्चिंगमध्ये राहा. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतः सर्चिंगमध्ये राहणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं महत्त्व समजणार नाही. याच्यासाठी सुद्धा खूप कष्ट लागतात, असं नाही आहे की खूप सोपं आहे. परंतु तुम्हाला एक जर प्रॉपर बाजारपेठ जर मिळाली तर तुम्ही चांगल्या चांगल्या पिकांचासुद्धा लागवड करून स्वतः त्याच्यामधून प्रॉफिट कमवू शकता. परंतु याच्यासाठी तुम्हाला स्वतः ग्राउंड लेवलवर उतरणं गरजेचं आहे. फक्त व्हिडिओमध्ये कमेंट टाकणं की आम्हाला हा नंबर द्या, आम्हाला तो नंबर द्या, किंवा आम्हाला हे कॉन्टॅक्ट द्या, ते कॉन्टॅक्ट द्या, कॉन्टॅक्ट तुम्हाला मिळतीलच, परंतु तुम्हीसुद्धा हातपाय हलवणं तेवढंच गरजेचं आहे जेवढं तुम्ही कमेंटसाठी बोटं फिरवता. बाकीचेही आणखी पीक आहेत, तर याच्यामध्ये वाल घेवडा एक आहे जो तुम्ही लागवड करू शकता, चवळी आहे जी तुम्ही लागवड करू शकता. याच्याही पलीकडं आणखी शिमला मिरची आहे, इंडस अकरा व्हरायटी अशी आहे की जी तुम्ही ओपनमध्ये करू शकता. आणखीनही मार्केटमध्ये एक नवीन व्हरायटी आली जी तुम्ही लागवड करू शकता. त्या व्हरायटीचं नाव मला सध्या आठवत नाही आहे, परंतु तुम्हाला ती व्हरायटीसुद्धा तुम्ही करू शकता. आणि ज्यांना कमी खर्चामध्ये टोमॅटो करायचे तर ते सुद्धा करू शकता, कारण इथं आपण घरच्या पुरता टोमॅटो लावलेला आहे. हा सुद्धा ताकांडीवरच आहे, याला काही ॲडिशनल स्प्रे वगैरे काही नाही येतं. परंतु तुम्ही पाहू शकता की रोपं जे आहेत ते अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आणि विशेष म्हणजे या एका सरीला इथं मल्चिंग नाही आहे बरं का, विदाऊट मल्चिंगची ही रोपं आहेत. आणि या रोपांवर तुम्ही जर पाहिलं तर फुटवे पण ठीकठाक आहेत, कुठं आळी नाही आहे, कुठं थ्रिप्स नाही आहे, कुठं मावा नाही आहे, कुठं तुडतुडे पण नाही येतं. म्हणजे तुम्ही ओपन प्लॉटमध्ये सुद्धा टोमॅटो करू शकता आणि अतिशय चांगला पिकवू शकता. तर टोमॅटोसुद्धा तुम्ही करू शकता, पण लक्षात ठेवा टोमॅटोचे आत्ताचे बाजारभाव अगदी म्हणजे दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये किलोने आहेत. ही तयारी ठेवा. जर तुमची मानसिकता पाच रुपये किलोच्या टोमॅटोची असेल तरच तुम्ही टोमॅटोमध्ये उतरा. टोमॅटोमध्ये फक्त तुम्हाला एवढंच नियोजन करायचं आहे की मातीला फक्त चांगलं पोषण द्यायचं आहे, फवारण्या कमी ठेवा, खूप जास्त फवारण्या लागत नाहीत या वातावरणामध्ये तरी मुळीच लागत नाहीत. फक्त आपला एक फंडा झाला आहे की एका कंपनीने शेड्यूल दिलं आहे आणि मी त्या शेड्यूलनुसार चाललो आहे आणि म्हणून मग मला दोन हजार कॅरेट, तीन हजार कॅरेट मला उत्पादन होणार आहे आणि मग मी करोडोमध्ये खेळणार आहे. अजिबात नाही. कोणत्याही कंपनीचं शेड्यूल वापरू नका. फक्त माती व्यवस्थित ठेवा, मातीला योग्य पोषण द्या, माती तुम्हाला पाहिजे तेवढं उत्पादन मिळवून देते. आणि जास्तीत जास्त ताकांडीचा वापर करा, इतर कोणत्याही प्रोडक्टच्या नादी लागू नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो नक्की करा.